नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. खरंय, विचार बदलत नाहीत. वर्ष काय युग बदलली तरी विचार बदलत नाहीत. दुसऱ्याचे विचार बदलण्याचं सामर्थ्य असणाऱ्या व्यक्तींमध्ये जी क्षमता हवी त्या क्षमतेच्या व्यक्ती पण दुर्लभ होत चालल्या आहेत. द्रौपदीच्या पूर्वजन्माची कथा सांगून व्यासांनी तिच्या प्रश्न विवाहाचा प्रश्न सोडवला. ही घटना हेच दाखवत नाही का? तुला काय म्हणायचे ते अधिक स्पष्ट कर. द्रौपदी ही पांडवांसाठी समाधान न ठरता समस्या ठरली होती आणि ती समस्या व्यासांना सोडवणं गरजेचं होतं. का? कारण ती त्यांनी निर्माण केली होती. त्यांनीच सांगितलं होतं, पांडवांना द्रौपदीच्या विवाहाचा जो पण जाहीर झाला आहे तो केवळ अर्जुनच जिंकू शकतो आणि तसा तो जिंकलाही. आता प्रश्न होता तो मोठ्या दोघा भावांचा विवाह न होता एकदम अर्जुनाचा विवाह कसा करायचा? ते कोणासाठीच प्रशस्त नव्हतं. पुन्हा मनात येतं, हिडिंबेचा भीमाशी विवाह झाला तेव्हा युधिष्ठिराचा विवाह व्हायचा होता, तो ज्येष्ठ होता, मग तेव्हा प्रश्न का नाही आला? यावेळी कुंतीला जो मार्ग योग्य वाटला तो तिनं सांगितला. कारण पांडूच्या बरोबर हिमालयाच्या पायथ्याशी ज्या भागात ती राहत होती तिथल्या जमातींमध्ये बहुपतित्वाची पद्धत असू शकते. ती कुंतीला माहीत असल्यानं तिनं हा उपाय सुचवला. शिवाय माझ्या मनात एक विचार चमकला, बोलू की नको या संभ्रमात मी थोडी अडखळले. काय झालं? माझ्या मनात एक विचार आला, तो जरा धाडसाच आहे. बोलू की नको? बोल. ठरवलंच आहे सत्य शोधायचं तर बोल, तसंही मला ते कळणारच आहे. खरंच की मनात आलं म्हणजे निर्माण झालंच आहे. आता उगाचच भीती काय बाळगायची? मी विचार केला आणि म्हणाले, तसा अगदी त्रयस्थपणे विचार केला तर स्वतः कुंतीसुद्धा एकाच वेळी जरी नाही तरी पाच पुरुषांची पत्नी होतीच ना. काय? माझं विधान काळाला अपेक्षित नसावं. त्यानं आश्चर्यानं विचारलं. होय, क्षमा करा महात्मन, जरा धाडसी विधान करते, पण कर्णासह तिला चार पुत्र झाले. त्यांचे पिता आणि पांडू हे पाचही पती नव्हतेत का? एकाच वेळी तिच्याबरोबर नव्हते हे मान्य, शेवटपर्यंत कुणीही नव्हतं हाही भाग वेगळा. पण मी सत्यच कथन करते. एका श्वासात बोलून गेले आणि माझी मीच आदरले. आपण कसं काय विधान केलं? तेही या क्षणी मनात आलेलं. कितीतरी वेळ मी सुन्न बसू नये, सत्याच्या आणि मानवी मनाच्या शोधात फार खोल जाऊ नये हेच खरं. तीर्थराज प्रयाग नुसते शब्द उच्चारले तरी मनात शांत प्रसन्न भाव दाटून येतात. सूर्योदयापूर्वी प्रयागच्या त्रिवेणी संगमावर पोचावं, लहानशा नौकेत बसून नदीपात्रात मध्यावर जावं, गंगेचा शुभ्र, यमुनेचा काळसर आणि कुठेतरी तळाशी सरस्वतीचा निळसर जलप्रवाह दिसावा आणि जीवनाचं सार्थक झाल्यागत वाटावं असं ते स्थान.
गंगेचा मातेसारखा गंभीर असणारा भाव मनी उदयास यावा, तोच यमुनेचा सलज्ज लडिवाळपणा स्पर्शून जावा. क्षणार्धात सरस्वतीचा अवखळ स्वभाव मनात उद्भवून मन चंचल व्हावं, अशी ही स्थिती होते. संगमावर कमरभर पाण्यात पूर्वाभिमुख उभं राहावं. सूर्याच्या नदीपात्राच्या पृष्ठभागी जेमतेम टेकलेला तो गोळा त्याच्या प्रकाशानं नदीचे नेत्र प्रक्षाळत असतो. तिथून दृष्टी वळवावी तर किनाऱ्यावर न्यावी तर तिथे एक ज्ञानसूर्य त्याची वाणीरूप किरणं श्रोत्यांच्या थेट मनात उतरवत असतात. ज्ञानचक्षू प्रक्षाळत असतो. नावच द्वैपायन असल्याने नदी, द्वीप, जल याचं त्यांच्यावर निरतिशय प्रेम. आजही एका लहानशा द्वीपावर व्यास त्यांच्या शिष्यांसह ब्राह्ममुहूर्ती आले. आन्हिक आटपून त्यांची कथा देखील आरंभ झाली. कथन करीत होते. प्रयाग क्षेत्री प्रथमच शिवपुराण कथन करीत होते ते. त्यामुळे दूरदूरून ते श्रवण करण्यासाठी श्रोते येत होते. ती कथा देखील अन्य कथांप्रमाणे एक सप्ताह चालणार होती. त्यांनी सृष्टी कथन केलं. ब्रह्मदेवाची निर्मिती सांगितली. त्या अंशाच्या तेजातून सर्वव्यापी जल कसं निर्माण झालं, त्या जलात कोट्यावधी अंड उत्पन्न कशी झाली, ती सुवर्णासारखी झळाळत होती. त्या अंडांमधलं एक अंड म्हणजे आपण निवास करीत असलेलं ते ब्रह्मांड आहे. एवढं कथन करून व्यास क्षणभर विसावले. भूलोकाचे भाग सांगितले. नंतर काही वेळ व्यासांनी पृथ्वीवर राज्य करणाऱ्या सम्राटांचा, त्यांच्या वंशजांचा, त्यांच्या पराक्रमाचा इतिहास कथन केला. अंतिमतः आज आपण प्रयाग नामक ज्या स्थानी आहोत ते स्थान म्हणजे पूर्वी कुरुवंशाची राजनगरी होती. तिचं मूळ नाव प्रतिष्ठान होतं. ययाती इथलाच सम्राट होता. पुढे त्याच्या वंशात हस्तिन नावाचा एक पराक्रमी राजा येऊन गेला आणि त्यानं हस्तिनापूर या सुंदर नगरीची स्थापना केली आणि ती आपली राजधानी घोषित केली. इथपर्यंतचा इतिहास त्यांनी कथन केला आणि त्या दिवसाचं पुराणकथन समाप्त झालं. श्रोते आपापल्या निवासस्थानी गेले. व्यास काही काळ त्याच स्थानी मनाशी विचार करीत बसले होते शांतपणे. नीरव शांतता पसरली होती. बरीच रात्र झाली होती. नदीच्या तीरावर फारसं कोणी रात्रीचं फिरकत नाही. त्यातून आज फारसा चंद्रप्रकाशही नव्हता भूतलावर. वाराही संथपणे वाहत होता. त्रिवेणी संगमावर शांतता होती. ना पाण्याचा खळखळाट, ना वल्हवण्याच्या नाविकांची चाहूल. त्या शांत वातावरणात अंधुक प्रकाशात संगमाच्या जवळचं ते लहानसं द्वीप होतं. असं महर्षी त्या वृक्षाखाली बसलेले होते. निश्चल अर्धोन्मिलित नेत्र, मुखावर परमशांती, गंभीर भाव. ते तरुतळी चौथऱ्यावर बसले होते. मी हलकेच चौथऱ्यासमोर ठेवलेल्या आसनावर जाऊन बसले. पद्मासन घातलं. हाताचे तळवे एकमेकांवर पद्मपाणी मुद्रेत ठेवले. नेत्र बंद केले. अलगद.
प्रणाम महर्षे, आपल्या भेटीची कांक्षा होती. धन्योहम. त्यांच्या मुखावर स्मित झळकलं. त्याही प्रकाशात शीतल चांदणं स्त्रवलं. माझ्यावर वात्सल्याचा शिडकावा झाला. समस्येतून जीवन प्रगत होत असतं. येणारं युग समस्यांचं युग आहे आणि म्हणूनच प्रगतीचं युग आहे. त्यांचा धीरगंभीर ध्वनी माझ्या मनात निनादला. तो माझ्या परिचयाचा झाला होता. खूप आधार वाटतो त्या शब्दांचा. समस्या का उत्पन्न होतात? त्यांनी सहज विचारलं. आपल्या मनामुळे, अनेक पर्यायातून उचित पर्याय निवडता न आल्याने, विपुल पर्याय एखाद्या वेळा उपलब्ध असल्यामुळेही. जसं सुचलं तसं बोलले. सगळी उत्तरं परस्परावलंबी आहेत असं नाही वाटत? हो, खरंच की. मन आहे, निवडीचा प्रश्न आहे. पर्याय आहेत म्हणून निवड आहे. मी गोंधळले, विचारात पडले. महर्षे, आपण महान आहात, प्रज्ञावान आहात. आपण मला पृच्छा करावी ही माझी पात्रता तरी आहे का? ही समस्या का उत्पन्न झाली? जो ज्या गोष्टीसाठी पात्र आहे ती गोष्ट आणि व्यक्ती यांचा संयोग जेव्हा जुळत नाही. क्षमा महर्षे, आकलन झालं नाही. तू येतेस का माझ्या समवेत जिथं तिथं? मला कारण नाही सांगता येत, पण आतून प्रचंड ओढ वाटते. आपल्यासारखी महान व्यक्ती कशी आहे ते जवळून जाणावंसं वाटतं. त्यातून काय साध्य होतं तेही नाही सांगता येत. आत्ता तर नाहीच. कारण काहीही घडत नसतं. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं. जसं मी द्रौपदीच्या पूर्वजन्माची कथा तिच्या पित्याला कथन केली आणि एक समस्या समाप्त केली असं वाटलं असेल. हो, म्हणजे मी क कयास बांधला. हो, उचित विधान आहे समस्या उत्पन्न होण्याचं. मानव अनेक कयास बांधतो. तसंच कयासाप्रमाणे घडलं तर समस्या उत्पन्न होत नाही. पण कयास चुकले की समस्या, आणि मग पुढल्या कुठल्या तरी कयासावर सगळं अवलंबून असतं. मग काय होऊ शकतं? काहीच नाही. अचानक भयानक काहीतरी जाणवायला लागलं. एकदम उष्ण वारे वाहू लागले. त्याची धग जाणवायला लागली. उंच उंच उफाळणाऱ्या ज्वाळांचा चटचट असा ध्वनी कानावर पडू लागला. एवढ्यानंच झालं नाही तर जळका भाजका असह्य गंध जाणवू लागला. काय असेल हे? कसला विपरीत दिवस उजाडलाय. सारं अवकाश धूम्रानं व्यापून गेलंय. रोज प्रातःकाळी कानी पडणाऱ्या चिमण्या पाखरांचा चिवचिवाट, रानात चरायला जाणाऱ्या पशुधनांच्या गळ्यातले घंटांचे लयबद्ध ध्वनी, त्याचं आणि वासरांचं हंबरणं, कानी पडण्याच्या स्थानी पक्ष्यांचे चित्कार, विविध पशूंचं जीवघेणं ओरडणं, कांठळ्या बसवणारे आक्रोश का कानी पडतायत? काहीच उमज पडत नाही. आज आकाश अभ्राच्छादित नाही तर धूम्राच्छादित आहे. आकाश निरभ्र असून सूर्यकिरणं धर्तीवर पोहोचत नाही आहेत. धुकंही नाही, ढगही नाही, पण सूर्यदर्शन मात्र नाही. कितीतरी लहान लहान ग्रामांमध्ये असा विचित्र दिवस उगवला. यापूर्वी कधी असं घडल्याचं कुणालाही स्मरत नव्हतं. तरुण, युवक, बालक सगळे आपापल्या गृहज्येष्ठांकडे विचारणा करू लागले.
हे काय अघटित, कोणतं संकट आलं आपल्यावर? शत्रूला आक्रमण करण्याचं धैर्य नाही, कारण आमचा रक्षणकर्ता धनुर्धर अर्जुन आहे. धरतीचा विस्फोट, निसर्गाची अवकृपा शक्य नाही, कारण हे युधिष्ठिराचं राज्य आहे, कल्याणकारी राज्य आहे, धर्मराज्य आहे. आणि मग तरीही हे काय? शेवटी काही तरुणांनी शोध घेण्याचा निश्चय केला आणि ग्रामातून बाहेर पडले. काय चाललंय, कशामुळे हा गोंधळ? त्या गोंधळाचा मागोवा घेत निघालेल्यांना नीटपणे चालताही येत नव्हतं. नाका, तोंडात, डोळ्यात सुद्धा भयानक धूम्रानं प्रवेश करायला आरंभ केला होता. त्यांचा कडवट स्वाद आणि उग्र तीव्र श्वास अवरुद्ध करणारा दर्प नकोसं झालं होतं. भिन्न भिन्न ग्रामातून समूह करून ग्रामस्थ कुठे काय घडलंय हे अवलोकन करायला आपापल्या गृहातून बाहेर पडले खरे, पण कुठे जायचं हेच कळेना. धुमाचा मागोवा घेत हा विशाल जन जनसमुदाय अखेरीस एका ठिकाणी येऊन पोचला. आता पुढे जाणं शक्य नव्हतं, कारण अग्नीच्या ज्वाळा आता त्यांनाच भस्म करायला लागतील की काय असं वाटायला लागलं. जळलेल्या मांसाचा दुर्गंध असह्य होऊ लागला. धुमामुळे नेत्रांना धारा लागल्या. हातभर अंतरावरचंही दिसेनासं झालं. अंबरी उफाळणाऱ्या त्या ज्वाळा एका दावानलाच्या होत्या. एक मोठं अरण्य अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलं होतं. इतकं भयंकर सर्वभक्षी हाहाकार यापूर्वी न देखला न अनुभवला. अचानक त्या जनसमुदायानं पाहिलं, त्या अग्नीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या वनाच्या भोवती कुणीतरी दोन योद्धे त्यांच्या रथात बसून संचार करतायत आणि वनातून बाहेर पडणाऱ्या पशुपक्षी प्राण्यांना आपल्या शस्त्रांनी मारून त्यांना क्षतविक्षत करून पुनश्च त्या अग्निज्वाळांमध्ये झोकून देतायत आणि आपल्या लपलपत्या सहस्त्र जिव्हांनी त्यांचं भक्षण करून जणू काही अग्नी संतुष्ट होतोय, अधिकाधिक उन्मत्त होतोय, नव्यानं सर्व स्वाहा करण्यास्तव सिद्ध होतोय. प्राण्यांच्या मांसाचा, चरबीच्या, वृक्षपर्णांच्या, ओल्या काष्ठांचा, गवताच्या, हरितपर्णांच्या, जनावरांच्या केसांच्या, कातडीच्या जळण्याचा गंध अधिकाधिक उग्र होत होता. अरे, हे तर खांडववन आहे, कोणीतरी भानावर येऊन म्हटलं. हो, नागराज तक्षकाचं वन, दुसऱ्यानं दुजोरा दिला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.